त्याने पत्रकार ज्ञानेश्वरजी मिटगुले काका आपण उपस्थित राहिलात, आपलं दोन्ही परिवारांच्या वतीने हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे दिंडी मंडळाचे सचिव सन्माननीय मोहन रावसाहेब दरेकर आपण उपस्थित राहिलात, आपलं दोन्ही परिवारांच्या वतीने हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे उद्योगपती प्रदीप नाना दरेकर आपल्या दोन्ही परिवारांच्या वतीने हार्दिक स्वागत. या साखरपुड्याच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सदासवाडी नगरी युथ कार्य सोसायटीचे माजी चेअरमन गजाबापू हरगुडे आपण उपस्थित राहिलात, आपल्या दोन्ही परिवाराच्या वतीने हार्दिक असं स्वागत. अप्पा दरेकर आपण उपस्थित राहिलात, आपल्या दोन्ही परिवाराच्या वतीने हार्दिक असं स्वागत. त्याचप्रमाणे माजी संचालक अण्णासाहेबजी हरगुडे आपण उपस्थित राहिलात, आपल्या दोन्ही परिवाराच्या वतीने हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे हरिभक्त पारायण सीतारामजी कांचन काका आपण साखरपुड्याच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित राहिलात, आपल्या दोन्ही परिवाराच्या वतीने हार्दिक असं स्वागत. आपण उपस्थित राहिलात, आपल्या दोन्ही परिवाराच्या वतीने हार्दिक असं स्वागत.
ते महाराष्ट्राचा जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज यांना प्रथमतः अभिवादन. दिवसाची सुरुवात होते सूर्यकिरणाच्या तेजोमय प्रकाशानं. दिवसाची सुरुवात होते सूर्यकिरणाच्या तेजोमय प्रकाशानं आणि कुठल्याही शुभस्वराची आणि कुठल्याही शुभारंभाची सुरुवात होते श्री गणेशाच्या नामस्मरणानं. म्हणूनच वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा शुभे सर्वार्थ साधिके गौरी नारायणी नमस्तुते. आज या ठिकाणी गाडूचे पाटील आणि दरेकर पाटील या दोन्ही परिवाराच्या शुभस्वराच्या निमित्तानं आपल्या हिंदू धर्म रीतिरिवाज आणि संस्कृतीप्रमाणे साखरपुडा समारंभाचा गोड कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो. या साखरपुडा समारंभाच्या गोड कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित झालेल्या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत करत असताना प्रथम वरराजाचे मामा आदरणीय संदीप जयसिंगरावजी पोगळे मामा.
सन्माननीय संतोष बबनराव ढगे. चला मामा चला.
गणनायका गजमुखा भक्ता.
मंगलमूर्ती मोरया. भक्त ब्राह्मण देवताय नमः. कुंकुम तिलकं देवताय नमः. वटुचित्रेजा पूजनं कर्म करिष्ये. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदनाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा. नैवेद्यं समर्पयामि. हस्तकुशलं समर्पयामि. मुखवासाय पुगीफलं ताम्बूलं सुदक्षिणां समर्पयामि. देवाला नमस्कार करा. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. श्रीमन्महागणपतये नमः. प्रार्थनापूर्वकं नमस्कारं करोमि. यथ पूजनं च कर्म करिष्ये. प्रार्थनापूर्वकं नमस्कारं करोमि. सुपारी फोडायची का? सुपारी फोडायची का?
दरेकर
स्वागतम सुस्वागतम. साखरपुड्याच्या गोड कार्यक्रमाच्या निमित्तानं फुलगाव नगरीचे माजी आदर्श सरपंच अशोकरावजी वागसकर आपण उपस्थित झालात, मनापासून स्वागत. त्याप्रमाणे फुलगाव नगरीचे माजी आदर्श सरपंच नामदेवरावजी वागसकर आपण उपस्थित झालात, मनापासून स्वागत. सरपंच सिद्धेश्वर उपासक दिंडीचे विद्यमान संचालक गुलाबांना वारघडे आपण उपस्थित झालात. अण्णांच्या दोन्ही परिवाराच्या वतीनं मनापासून हार्दिक असं स्वागत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं बबनरावजी दरेकर आपण उपस्थित झालात, मनापासून हार्दिक असं स्वागत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं वाडेभवनचे माजी आदर्श सरपंच आणि डोंगरगाव विकास सोसायटीचे विद्यमान चेअरमन आमचे सहकारी मित्र बाबासाहेबजी गायकवाड आपण उपस्थित झालात. दोन्ही परिवाराच्या वतीनं साहेबजी मेमाने मनापासून हार्दिक असं स्वागत. या
आपल्या सर्वांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत.
सोसायटीच्या
कुसुमताई मांढरे ताई आपणही उपस्थित राहिलात, आपल्या दोन्ही परिवारांच्या वतीने हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे या साखरपुड्याच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने उद्योगपती नामनाशेठ दरेकर, आपण नगरीच्या माजी सरपंच सुनंदाताई दरेकर आपण उपस्थित राहिलात, आपल्या दोन्ही परिवारांच्या वतीने हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे ग्रामपंचायत सदस्य शशिकलाताई सातपुते आपण या साखरपुड्याला उपस्थित राहिलात, आपल्या दोन्ही परिवारांच्या वतीने हार्दिक स्वागत.
या ठिकाणी
तात्या दरेकर आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेत. आपल्या दोन्ही परिवाराच्या वतीने हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे ग्रामपंचायत सदस्य सन्मानित
सिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दन उपेंद्राय नमः, हरे नमः, कृष्णाय नमः, परमपरमात्मा देवी वृंदावनाग्नियोगाः. दोघांनी नमस्कार करा. इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, माता पितृभ्यो नमः, श्री लक्ष्मीनारायण नमः, सर्वदेवभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः, सुभगशुभला गुरुवरणदारं बालचन्द्रो नमः, कुमारश्यामादेव्यः संग्रामे सन्नन्दारे शुक्लांबरं देव शिवं मंगले शिवे सर्वार्थसाधके शरण्ये नारायण सर्वकार्येषु मातृवाङ्गलेशारसिभगवानं श्रीमङ्गलधरो हरे हरे लग्नं चन्द्रेव ताराबलं चन्द्रेव विद्याबलं देवं लक्ष्मीनारायण स्मरामि लाभश्राम्ये सदाङ्गले संवराय. मातृदेव भव, आचार्य श्री ब्राह्मणभ्यो नमः, मातृदेव भव, पितृदेव भव, पूर्णादर.
स्वागत. वधुराणीला औषध करण्यासाठी जे महिला भगिनींचा या ठिकाणी नामोल्लेख केला जाईल त्यांना विनंती आहे. कल्पनाताई सुभाषाप्पा जगताप ताईंना विनंती, आपण ताबडतोब या ठिकाणी यायचे. त्याचबरोबर पुणे जिल्हा परिषदेच्या विद्यमान सदस्य कुसुमताई आबाराजे मांढरे, कुसुमताई आबाराजे मांढरे दोन्ही ताईंना विनंती, आपण ताबडतोब व्यासपीठावरती येऊन वधुराणीला औषध करण्यासाठी शिरूर तालुका पंचायत समितीच्या उपसभापती मोनिकाताई हरबडे आपणास विनंती, आपण या ठिकाणी यायचे. चला तिन्ही ताईंना विनंती, मोनाताई सातव, चला ज्यांचा नामोल्लेख होतो त्यांना विनंती आहे आपण ताबडतोब या ठिकाणी यायचे. या ठिकाणी संगीताताई गोडसे, सौभाग्यवती छायाताई शिवले, सौभाग्यवती अश्विनी बोडरे, सौभाग्यवती सुनंदाताई पोकळे, त्याप्रमाणे सौभाग्यवती श्वेताताई लोखंडे, सौभाग्यवती स्वाती कोलते, सौभाग्यवती तृप्ती शिवले, सौभाग्यवती रुपाली वागसकर, सौभाग्यवती सरस्वतीताई चौधरी, सौभाग्यवती सुप्रियाताई बारे, सौभाग्यवती सविता नगर, त्याप्रमाणे मोनिका गाडते, त्याप्रमाणे पूजाताई मोनिकाताई गाडते, पूजा पांगळे, आरतीताई गायकवाड, गंगूताई वाघळे, पूजाताई वाघळे, कोमलताई कोलते, सारिका.
साठे, आरती कोलते, सुनंदा राणे.
रुपालीताई दगडूनाना दरेकर आपण उपस्थित राहिलात, आपल्या दोन्ही परिवारांच्या वतीने हार्दिक स्वागत. आपणास विनंती, नवरीला औक्षण करण्यासाठी व्यासपीठावरती यायचं. या कार्यक्रमाच्या निमित्ताने सन्माननीय माजी उपसरपंच गजाननजी कंद आपण उपस्थित राहिलात, आपल्या दोन्ही परिवारांच्या वतीने हार्दिक स्वागत. विद्यमान ग्रामपंचायत स्वागत. त्याचप्रमाणे पवनी भाऊसाहेब आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात, आपल्या दोन्ही परिवारांच्या वतीने हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे युवा नेते सन्माननीय दगडूनाना दरेकर आपण या साखरपुड्याच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित राहिलात, आपलं हार्दिक स्वागत.
या ठिकाणी वधूवरांना औक्षण करण्यासाठी जयश्रीताई रमेश काकडे ताईंना विनंती, आपण या ठिकाणी वडगाव नगरीचे वडगाव काकडेचे विद्यमान सरपंच रमेश शेठ काकडे आपण उपस्थित झाला. गाडुते परिवार आणि दरेकर पाटील परिवार या दोन्ही परिवाराच्या वतीने आलेल्या मान्यवर पाहुण्यांचं स्वागत. या ठिकाणी वाडे बोराई प्रासादिक दिंडीचे विद्यमान अध्यक्ष आणि बोराई देवस्थानचे विश्वस्त गावडे यांना विनंती, आपण या ठिकाणी येऊन दोन्ही परिवाराच्या वतीने आलेल्या मान्यवर पाहुण्यांचं आपण स्वागत करायचे आणि वधूवरांना अभय स्वरूपाच्या सदिच्छा, शुभेच्छा, आशीर्वाद देण्यासाठी पुणे जिल्हा भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष गणेश कोकुटे यांना महावैष्णव माऊली आणि जगताचे गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या पावनभूमीमध्ये गाडुते आणि दरेकर हा साखरपुड्याचा भव्य कार्यक्रम संपन्न होत असताना दोन्ही उभय परिवाराच्या वतीनं जे आपल्याला अगत्यपूर्व निमंत्रण दिलं, या निमंत्रणाचा स्वीकार करून सगळे सर्व मित्रमंडळी, प्रामुख्याने महिला वर्ग आपण उपस्थित झालात. सर्वांचं दरेकर पाटील आणि गाडुते पाटील या दोन्ही परिवाराच्या वतीने या ठिकाणी आमचे सहकारी मित्र तोरणे गावचे माजी सरपंच शिवाजीराव वाळके, बाळासाहेबजी नमाने दरेकर, सणसवाडीचे दरेकर साहेब, आपण आलेल्या पाहुण्यांचं यथोचित स्वागत केलं. या ठिकाणी गाडुते आणि दरेकर या दोन्ही परिवाराला ज्या वधूवराचं सायंकाळी गरज मुहूर्तावर हा शुभमंगल संपन्न होत असताना या ठिकाणी दोन्ही वधूवराचं भावी आयुष्य सुखाचं समृद्धीचं भरभराटीचं जावं असे पांडुरंग चरणी प्रार्थना करतो.
परिवार आणि गाडोते परिवार या दोन्ही परिवारांचे शुभविवाहाचं आदराचं प्रेमाचं निमंत्रण दिलं होतं. त्या निमंत्रण पत्रिकेचा मान स्वीकारून आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित दाखवली, त्याबद्दल दोन्ही परिवाराचे आपल्या सर्वांचे स्वागत करतो व सायंकाळी विवाहात होणाऱ्या वधूवरांना आपल्या सर्वांच्या वतीने सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
शशिकलाताई सातपुते आपणास विनंती, नवरीला औक्षण करण्यासाठी यायचंय.
उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी गाडोते आणि दरेकर या दोन्ही परिवाराच्या निमंत्रणाचा स्वीकार करून दोन्ही परिवाराचे सर्व नातेवाईक, आप्तेष्ट मित्र परिवार, त्याचप्रमाणे या तालुक्यातून आलेले सर्व मान्यवर, विशेषतः ग्रामस्थ आपणा सर्वांचं मी या ठिकाणी या साखरपुड्यानिमित्त स्वागत करतो, आभार मानतो आणि या ठिकाणी या वधूवरांना पुढील आयुष्य सुख समृद्धीचं भरभराटीचं जावं अशा पद्धतीचे आपणा सर्वांच्या वतीने मी या ठिकाणी परमेश्वर चरणी शुभेच्छा व्यक्त करतो.
पाटील आणि दरेकर पाटील या दोन परिवारातील या दोन्ही परिवाराच्या आनंदाच्या सोहळ्यामध्ये सहभागी होऊन या सोहळ्याची शोभा वाढवली, त्याबद्दल मी आपल्या दोन्ही परिवाराच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. माझ्या अगोदर दोन्ही परिवाराच्या संयोजकांनी आपल्या सर्वांचाच नामोल्लेख करून यथोचित स्वागत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्या वैवाहिक जीवनामध्ये पदार्पण करणाऱ्या वधूवरांना उपस्थित सर्वांच्या वतीने आदर स्वरूपाच्या सदिच्छा आणि शुभेच्छा व्यक्त करतो आणि आपण उपस्थित राहिलात, त्याचप्रमाणे आपले सर्व स्टाफ आपणही उपस्थित राहिलात, त्यात बाळकृष्णजी.
आज ह्या शुभमंगल प्रसंगी दरेकर पाटील आणि गाडुते पाटील या दोन्ही परिवारांनी जे आपल्याला आग्रहाचं प्रेमाचं निमंत्रण दिलं त्या निमंत्रणाचा स्वीकार करून आपण सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित झाला. मी आपल्या सर्वांचं दोन्ही कुटुंबियांच्या वतीने सहर्ष स्वागत करते. या आनंदमय व मंगलमय सोहळ्याला आपल्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देते. सूरज भाऊजींनी आणि पाहुण्यांनी सर्वांचा नामोल्लेख करून स्वागत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी देखील चुकून कोणाचा नामोल्लेख राहून गेला असेल तर या दोन्ही परिवाराची सदस्य नात्याने दिलगिरी व्यक्त करते. दरेकर पाटील परिवार हा आमच्या सणसवाडी येथील एक मोठा परिवार, मग ते समाजकारण असू द्या, राजकारण असू द्या, सगळ्याच क्षेत्रात अग्रसर असणारा परिवार. त्याच तोलामोलाचा बपुरे येथील आपले गाडोते परिवार या शुभविवाहाच्या निमित्ताने एकत्र आलेले आहेत. मी पुनश्च एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करते आणि आपल्या सर्वांच्या वतीने, विशेषतः माझ्या माता भगिनींच्या वतीने सायंकाळी विवाहबद्ध होणाऱ्या या दोन्ही वधूवरांचं वैवाहिक आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं, भरभराटीचं जाऊ दे. त्यांच्या हातून देवाची, मातापिताची, समाजाची, देशाची सेवा घडो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करून या ठिकाणी.
सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा, व्यापार, व्यवसाय, वारकरी संप्रदाय सर्व क्षेत्रातील मान्यवर असतील, तसेच दोन्ही परिवारांचे आप्तेष्ट मित्रमंडळ, सगळे सोयरे पै पाहुणे, विशेष माझ्या माता भगिनी असतील, आपण सर्वच बहुसंख्येने उपस्थित राहिला. प्रथम त्या दोन्ही परिवाराच्या वतीने आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करते. संयोजकांनी सर्वांचाच नामोल्लेख करण्याचा प्रयत्न केलेला आहे, तरीही नजर चुकीने कोणाचा नामोल्लेख राहिला असेल तर या दोन्ही परिवाराचे एक घटक या नात्याने आपली दिलगिरी व्यक्त करते व पुनश्च स्वागत करते. खऱ्या अर्थानं दरेकर परिवार हा सणसवाडीचा नावाजलेला परिवार आहे आणि तेवढ्याच तोलामोलाचा हवेलीचा गाडुते परिवार. शिरूर हवेली हे दोन्हीही विवाह बंधनाच्या निमित्ताने एकत्र आलेले आहे. या दोन्ही वधूवरांचं आपल्या सर्वांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देत असताना या दोन्ही वधूवरांचे वैवाहिक जीवन सुखाचे, समृद्धीचे आणि भरभराटीचे जावो, तसेच त्यांच्या हातातून आपल्या माता पिताची, समाजाची, आपल्या गोरगरीब जनतेची सेवा घडो ही मी भरनाचरणी प्रार्थना करते. तसेच माझ्या भगिनी कल्पनाताई जगताप यांच्याही वतीने वधूवरांना नांदा सौख्य भरे अशी सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करते आणि सायंकाळी विवाहबद्ध होणाऱ्या या दोन्ही वरांना ॲडव्हान्स स्वरूपाच्या नांदा सौख्य भरे अशी शुभेच्छा व्यक्त करते. धन्यवाद.
या ठिकाणी वधूवरांना औषध करण्यासाठी लोणीकर नगरीच्या सरपंच ज्ञानिका श्रीकांत कंद यांना विनंती आहे, आपण वधूवरांना औषध करण्यासाठी या ठिकाणी यायचं.
या साखरपुड्याच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने माजी ग्रामपंचायत सदस्य सुनीताताई दरेकर आपण उपस्थित राहिल्यात, आपलं हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे रमेशरावजी वाळुंज, संभाजीराव कंद, त्याचप्रमाणे सन्माननीय केतनजी कोलते, चंद्रकांतजी मगर माजी सरपंच, त्याचप्रमाणे वाल्मिकजी मगर मान्यवरांच्या या ठिकाणी हार्दिक.
लोणीकर नगरीचे माजी उपसरपंच चंद्रकांत अण्णा मगर आपण उपस्थित झालात, मनापासून स्वागत. उद्योजक कंद ताईंना विनंती, आपण या ठिकाणी यायचे, वधूवरांना औषध करायचं.
या साखरपुड्याच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने माजी व्हाईस चेअरमन काळूरामजी दरेकर आपण उपस्थित राहिलात, आपल्या दोन्ही परिवारांच्या वतीने हार्दिक स्वागत.
विनंती, आपण या ठिकाणी यायचे, आलेल्या पाहुण्यांचे आपण या ठिकाणी आभार व्यक्त करायचे.
शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. अशा या मंगल सोहळ्या प्रसंगी उपस्थित आलेल्या सर्व पै पाहुण्यांचे गाडुते आणि दरेकर या परिवारातर्फे मी आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करते. त्यांनी दिलेल्या गोड आमंत्रण आपण स्वीकारून वेळात वेळ काढून आपण सर्वजण उपस्थित राहिलात, त्याबद्दल आपल्या सर्वांकडून या दोन्ही चिरंजीव आणि ची सौका या दोन्हींना वधूवरांना आपल्या सर्वांकडून त्यांच्या वैवाहिक आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देते. त्यांचे वैवाहिक आयुष्य सुखी, समृद्धी, आनंदी आणि सुखी समाधानी जावो. तसेच त्यांच्या हातून सासू सासऱ्यांची, आई वडिलांची, समाजाची सेवा घडो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि आपल्या सर्वांचे अस्तित्व सदैव प्रेमाने आणि आनंदाने उजळत राहो अशी परमेश्वरचरणी प्रार्थना करते आणि थांबते. धन्यवाद.
संभाजीराव साठे आणि सन्माननीय NMS कंपनीचे सन्माननीय पाखरे साहेब, आपणास विनंती, आपण व्यासपीठावरती यायचे आणि नवरदेव मुलाला सुवर्ण मुद्रा सन्मानित करायची आहे. त्यानंतर या ठिकाणी नवरदेव मुलाला गंध लावण्यासाठी वाडीवडाई नगरीचे उपसरपंच विद्याधर गावडे, त्याचप्रमाणे प्रशांतरावजी कुतवळ, सोपानरावजी गोहाणे, दीपकरावजी गोते, रामदासजी ढेगे मान्यवरांना विनंती आहे, आपण नवरदेव मुलाला गंधाण्यासाठी यायचे. त्याचप्रमाणे नवरदेव मुलाला गंधाण्यासाठी पुणे जिल्हा सावता परिषदेचे अध्यक्ष गोरखनाना भुजबळ, त्याचप्रमाणे माजी चेअरमन गोरखबाबा दरेकर, माजी उपसरपंच जयसिंगदादा दरेकर, दिंडी मंडळाचे अध्यक्ष आदिनाथजी हरगुडे, उपाध्यक्ष रामदास अप्पा दरेकर, त्याचप्रमाणे सप्ताह मंडळाचे अध्यक्ष काळूरामजी हरगुडे, माजी उपसरपंच रामदासजी नायकुडे, दगडूनाना दरेकर सरपंच आपणास विनंती, नवरदेव मुलाला गंधण्यासाठी यायचे. त्याचप्रमाणे विद्यमान चेअरमन पंडित गंधण्यासाठी यायचे, माजी चेअरमन सुहास बापू दरेकर, माजी
संघटनेच्या
या ठिकाणी पुणे जिल्हा मनसेचे अध्यक्ष सन्माननीय रामदास दरेकर आपल्या विनंती, निवडणूक निवेदनासाठी हरिभक्त पारायण विजय गणेश सुमंताने दरेकर आपल्या विनंती
काळारामजी वाघरे, प्रसाद कोलते, काळारामजी डोंगरे, बाळासाहेबजी स्टेजच्या पाठीमागे हॉलमध्ये सुरक्षित भोजनाची व्यवस्था केलेली आहे. सर्व पाहुणे मंडळींनी त्या ठिकाणी जाऊन सुरक्षित भोजनाचा लाभ घ्यायचा.
हा साखरपुड्याचा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर,
या ठिकाणी आतापर्यंत असंख्य मान्यवरांचा नांदोली करून स्वागत केलं.
सबस्क्राईब करा.